नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अखेर ढाणकी भाजपा शहर अध्यक्ष पदाचा तिढा सुटला. अध्यक्षपदी बाळू योगेवार यांची निवड. दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी चार वाजताचे दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भाजपाच्या ढाणकी शहर अध्यक्षपदी नगरसेवक उमेश उर्फ बाळू योगेवार यांची निवड प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे व कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. ही निवड ढाणकी बाजार समितीमध्ये भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, भाजपा युवा मोर्चा महामंत्री रोहित वर्मा, माजी शहर अध्यक्ष महेश पिंपरवार यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. बाळू योगेवार हे ढाणकी नगर पंचायतचे नगरसेवक असून तरुण तडफदार नेतृत्व म्हणून युवा कार्यकर्त्यांमध्ये यांची ओळख आहे. तसेच सर्वसामान्याच्या हाकेला धावून येणारा नेता म्हणून ओळखला जातो. येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये पक्षाला नक्कीच याचा भरपूर फायदा होईल. भाजपा शहर अध्यक्षपदी बाळू योगेवार यांची निवड झाल्याने त्यांच्यावर मित्रमंडळी, नातेवाईक तसेच युवा वर्ग आणि ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी शहरातून भाजपा कार्यकर्त्यांकडून डीजेच्या तालावर फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणूक काढली, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. एम के मराठी न्यूज करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.